ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्तानं दीर्घायुष्य लाभण्यासाठी कणकवली ते कुणकेश्वर पायीवारी कणकवली माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली होती. या पायीवारीमध्ये कणकवली शहरातील तरुण अबालवृद्ध सहभागी झाले होते. या रॅलीचं कुणकेश्वर इथं कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ तेली, सरपंच महेश ताम्हणकर यांच्या हस्ते जल्लोषी स्वागत करण्यात आलं. या पायीवारीचं आयोजन पॉवर हाऊस जिमचे संचालक विकी गाड यांनी केलं होतं.
संबंधित आत्ता जे मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे, गणेश काटकर आणि मित्रमंडळ, हे लोक यापूर्वी आमच्या आमच्याशी संपर्क साधून गेले आणि त्यांनी आमच्याकडे एक प्रस्ताव ठेवला की सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि आजी खासदार माननीय नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण कणकवली ते कुणकेश्वर अशी पदयात्रा घेऊन येणार आहोत. त्याप्रमाणे आम्ही त्याच वेळेला त्यांना होकार दिला आणि त्याप्रमाणे ते लोक सगळे या ठिकाणी आता आलेले आहेत. त्यांचा आम्ही मनपूर्वक हार्दिक हार्दिक कुणकेश्वरच्या देवस्थान ट्रस्टच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने, सर्वांच्या वतीने आम्ही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि त्यांचा हेतू असा की आज सुद्धा आमच्या गावात सुद्धा आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बरेच कार्यक्रम आहेत या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आता सुद्धा होम मिनिस्टर सकाळपासून तीन चार कार्यक्रम झाले. मग त्याचा उद्देश असा की आत्ता जे आपले सन्माननीय नारायणराव राणे जे आहेत त्यांची जी कामाची पद्धत आहे, कामाची धडाडी आहे, त्यांचेच पुत्र आणि आत्ताचे पालकमंत्री ने नितेश निलेशजी राणे, आपला नितेशजी राणे, त्याचप्रमाणे दुसरे नितेशजी राणे, निलेशजी राणे हे सुद्धा त्यांच्या हाताला हात घालून हातात हात घालून या ठिकाणी जिल्ह्याचा कोकणचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून जे त्यांची काय चाललेली आहे त्याला सपोर्ट म्हणून आणि त्याला एक ताकद येण्यासाठी अशा प्रकारची यांनी पदयात्रा काढायचं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे आज ते या ठिकाणी आलेले आहेत. तर या कुणकेश्वर चरणी त्यांनी जाऊन आता ते पाया दर्शन घेऊन त्या ठिकाणी पदयात्रा संपवणार आहेत.
तर त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की सन्मान्य राणे साहेबांना यांना उदंड आयु आरोग्य लाभो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो आणि जे कोकण आज ज्या त्यांच्या माध्यमातून जो विकास चालू आहे तो विकास याहीपेक्षा कितीतरी पटीने चांगल्या पद्धतीने विकास होण्यासाठी आणि हा कोकण पूर्ण सर्वगुण संपन्न होण्यासाठी, विकासात्मक दृष्टिकोन कुठेही मागे न राहण्यासाठी याच ठिकाणी सर्वांच्या वतीने श्रीदेव कुणकेश्वर चरणी आम्ही आज लघुग्रही केलेला आहे. त्या ठिकाणी इतर बरेच कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. त्याचा उद्देश एकच आहे की राणे साहेबांना चांगल्या प्रकारे या, या वेळेस पुढचं उत्तम आयु आरोग्य लाभण्यासाठी यासाठीच आपण या सर्वाचं आयोजन केलेलं आहे आणि तो त्यांना चांगल्या प्रकारे पुढे त्याचा लाभ व्हावा हीच कुणकेश्वर चरणी प्रार्थना. त्यांना उत्तम आयु आरोग्य लाभो, उदंड शक्ती आणि सर्व मनोकामना पूर्ण हो आणि ज्या कोकणच्या ज्या जनतेच्या ज्या इच्छा आहेत त्या सर्व पूर्ण होण्यासाठी त्या त्यांना चांगल्या प्रकारचं ताकद मिळो अशीच श्री देव कुणकेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि मी सर्वांना आलेल्यांना पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो आणि इथे जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले लाडके खासदार नारायण राणे साहेब यांच्याविषयी आम्हाला आदर आहे, अभिमान आहे, प्रेम आहे. प्रेमापोटी आपल्याला काहीतरी करावं अशी आमची खूप दिवसापासून मानस होती. त्यावेळी आम्ही वेगळं काहीतरी करावं. आतापर्यंत कुणके आता कुणकेश्वरपर्यंत असं पायीवारी कोणीच केली नव्हती. त्या कुठल्या नेत्यासाठी असं कोणी चालत आलं नव्हतं. त्या संदर्भात आम्ही म्हटलं विचार केला, विनिमय केला, साहेबांशी बोललो आणि आम्ही ठरवलं की साहेबांसाठी आम्ही हा कार्यक्रम करा. त्यांच्या दीर्घ आयुष्य, उदंड आयुष्य, त्यांना निरोगी आयुष्य भेटण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आज पूर्ण केला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.